कर्नाटकातून जबरी चोरी करून आलेले तीन संशयित इसमास विटा पोलिसांनी ठोकल्या बेड्या, तब्बल एक कोटी पन्नास लाखांचा मुद्देमाल केले हस्तगत. कर्नाटकातून सोन्या चांदीचे दागिने चोरी करून आलेल्या तिघा संशयितांना अटक करण्यात विटा पोलिसांना अखेर आले यश. त्यांच्या ताब्यातून तब्बल एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑगस्ट वीस रोजी मध्ये रात्रीच्या दरम्यान चिक्कमंगळूर, कर्नाटक येथे अज्ञात चोरट्यांनी घरफोडी करून सोन्या चांदीसह रोख रक्कम लंपास केली होती. या प्रकरणी स्थानिक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आले असून ऑगस्ट बावीस रोजी सांगलीचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांना या चोरीतील आरोपी स्विफ्ट डिझायर गाडीतून क्रमांक के ए त्रेपन्न ए बी चौपन्नशे सहासष्ट विटा हद्दीतून जात असल्याची माहिती मिळाली होती. मिळाली माहितीनुसार विटा उपविभागीय अधिकारी विपुल पाटील यांना सूचना दिल्याने पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली पेट्रोलिंग सुरू करण्यात आले असता भिवघाट विजापूर रोडवर संशयित गाडी दिसल्याने पोलिसांनी पाठलाग करून ती पकडली. गाडीत असलेल्या तिघांची नावे राजेंद्र शेरबंब वय चाळीस, एकेंद्र कटक बडपाल वय एकतीस, करणसिंह बहादूर धामी वय चौतीस अशी असून तिघेही धनगेडी, जिल्हा कैलाली, नेपाळ येथील रहिवासी असल्याचे निष्पन्न झाले. गाडीची झडती घेतली असता डिकीत सोन्या चांदीचे दागिने आढळून आल्याने चौकशीत आरोपींनी हे सर्व दागिने चोरीचे असल्याची कबुली दिली. जप्त करण्यात आलेल्या मुद्देमाल असा एकूण एक कोटी पन्नास लाख तीन हजार एकशे पासष्ट रुपये किमतीचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. या कारवाईत पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, उपविभागीय अधिकारी विपुल पाटील, निरीक्षक धनंजय फडतरे, निरीक्षक सतीश शिंदे, उपनिरीक्षक अभिजित कणसे, सचिन माळी तसेच पोलीस हवालदार अमोल पाटील, उत्तम माळी, दिग्विजय कराळे, हेमंत तांबेवाघ, महादेव चव्हाण, अमोल नलावडे, संभाजी सोनवणे, अक्षय जगदाळे, सागर कोकरे, गोरक्ष धुमाळ, सागर शिंदे, अभिजित पाटील यांच्यासह पथक सहभाग होता. या गुन्ह्यातील या तिन्ही संशयित आरोपींना कर्नाटक राज्य कोप्पा पोलीस ठाणे यांच्याकडे वर्ग करण्यात येणार असून खानापूर घाटमाथ्यावर झालेल्या या मोठी कारवाईमुळे खानापूर पोलीस आणि विटा पोलिसांचे सर्वत्र कौतुक होत आहे.